धुळे: अवकाळी पावसामुळे चारा पीक उद्ध्वस्त झाल्याने शेतकरी अडचणीत. धुळे तालुक्यासह महाराष्ट्रात मान्सूनपूर्व अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले आहे. खरीप हंगामाच्या तयारीत असलेल्या शेतकऱ्यांना या पावसाने आर्थिक आणि मानसिक धक्का दिला आहे. धुळ्यातील वरखेडे परिसरात असलेल्या शेतीचे देखील मोठे नुकसान झाले. काल रात्री अचानक आलेल्या वाऱ्यांसह वादळी पावसामुळे शेतकऱ्याने आपल्या जनावरांसाठी लावलेला चारा पीक हे पूर्णपणे जमीनदोस्त झाले असून त्यामुळे शेतकरी आता मोठ्या अडचणीत सापडला आहे.
आणि काय नुकसान झालं आहे आणि कधी पावसामुळे झालं आहे?
माझी शेती धुळे शहराच्या हद्दीत आहे, वरखेडी रोडला आहे. माझं नाव आहे राजेंद्र रामदास माळी. काल अचानक रात्री नऊ साडेनऊच्या दरम्यान पाऊस आला. त्याच्यात आमच्या शेतामध्ये चारा पेरणी केलेला होता. दोन ते अडीच महिन्याचा चारा तयार झालेला होता. साधारण दहा पंधरा दिवसात तो विकला गेला असता. जवळजवळ तीन चार लाखाचं नुकसान झालेलं आहे. अवकाळी पाऊस हा येणार होता आहे, पण शेतीला एवढं आपण कुठल्या पद्धतीने झाकू शकत नाही. त्याला काही आपण ते जा हे करण्यासाठी त्याला पाऊस पडायला नाही पण नुकसान व्हायला नाही असं काही होऊ शकत नाही. पण झालेलं एवढं नुकसान आहे की ते आता कसं भरून निघल, म्हणून सरकारने याची दखल घेऊन शेतकऱ्यांना जे झालेलं नुकसान त्याची भरपाई कशी मिळेल आणि तात्काळ आदेश अधिकाऱ्यांना पंचनामे कृषी अधिकारी आणि तलाठी ऑफिसला कळवून सनी पंचनामे करायला लावा आणि शेतकऱ्यांना ती सरकारकडनं जी मदत मिळेल ती कमीत कमी त्याचा तो कुठंतरी लाभ मिळेल, एवढे शेतकऱ्यांच्या वतीने विनंती अर्ज हे करतो.
पशुधनाचं पण अ, काही नुकसान झालं आहे या भागात?
हो, आमच्याच बाजूचा एक शेतकरी होता, त्यांचे बैलजोडी रात्री वीज पडली, बैलजोडीची जोडी वाढली, जवळजवळ एक लाख तीस हजार चाळीस हजारच्या लगभग ते बैलजोडी होती. काही ते पन्नास एक हजार रुपये देऊन त्यांनी बैलजोडी घेतलेली होती आणि बाकीचे पैसे उर्वरित दोन हप्त्यामध्ये द्यायची बोली केली होती. पण ते शेतकऱ्याची अवस्था आमच्याकडनं पाहिलं जात नव्हतं. तो त्यावेळेस म्हणायचं मी काही माझ्या जीवाचं कमी जास्त करतो, पण आमच्या जागेने त्यांना समजवलं की जा तुम्ही, आपण सकाळी पंचनामा करून पंचनामा झाल्यानंतर काहीतरी मदत मिळेल. आता पुढं काय दखल घेतली जाते सरकारकडनं, शासनाकडनं, त्या शेतकऱ्याला काय मदत मिळते हे महत्त्वाचं राहील. आणि झालेलं त्याच्या शेताचं नुकसान, आमच्या शेतातले आता चॅनलवाले पण येऊन गेले, त्यांनी पंचनाम्याची परिस्थिती पाहिली, फोटो वगैरे केले, प कॅमेऱ्यातनं दाखवत आहेत. याच्यातनं सरकारने पाहावा आणि शेतकऱ्यांना मदत करावी ही विनंती आहे.